हुसेन शेख साहेब, कशी आहे तुमची तब्येत?
मी ईश्वरावर सोपून दिली, मेहरबान तहसीलदारांना सोपून दिली. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, माझ्या आदिवासी बांधवांना न्याय भेटत नाही, तोपर्यंत मी ही जागा सोडत नाही. भले इथून माझी मयत उचलायची वेळ आली ग्रामस्थांना तरी माझी तयारी आहे. आणि सरकारला त्याची अपेक्षा असेल, तहसीलदारला तेच गरजेचं असेल तर माझी पूर्ण तयारी आहे.
काय मागणी आहे तुमची अजून? म्हणजे समजा तहसीलदारांकडे आम्ही गेलो होतो, तहसीलदारांनी सांगितलं की ती अनुसूचित जमाती एका बाजूला अ ची जागा आहे आणि दुसऱ्या जागे बाजूला ब ची जागा आहे, तर मग कसा रस्ता काढायचा आणि काय करायचं पुढं, आम्हाला काय म्हणजे हे नाही होते, त्याबाबत काय सांगा?
हम्म. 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 याबाबत आदरणीय साहेबांना माझं हे म्हणणं आहे, साहेब, महाराष्ट्र राज्याने जी परिपत्रकं जारी केली, कलेक्टर साहेबांनी जी परिपत्रकं जारी केली, महसूल मंत्र्यांनी जे आदेश दिले, पालकमंत्री महोदयांनी जे आदेश दिले, आदरणीय वळसे पाटलांनी जे आदेश दिले, त्याला तुम्ही का केराची टोपली दाखवता का? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा असा आहे, आमचं गाव पेसा आदिवासी कार्यक्षेत्रात मोडतं, आम्हाला संरक्षण भेटणार की नाही, तुम्हाला काही अधिकार आहेत की नाही, त्याचा तुम्ही वापर करणार का नाही? आमचे जे एकूण चार रस्ते अतिक्रमित झाले ते फक्त मुख्य प्रवेशद्वारापाशीच झाले, आतमध्ये खुले आहेत. मग माझं असं वैयक्तिक मत आहे की तुम्ही त्या रस्त्यांसाठी शासनाचा फंड कसा वापरला, स्टेट लाईट क कुठल्या बेसवर दिली? आज माझ्या ग्रामस्थांवर हल्ले होतात, माझ्या आदिवासी बांधव महिलांवर, माझ्या भगिनींवर हल्ले होतात. कालची घटना आहे, आमच्या नाईक परिवारावरती बिबट्याने हल्ला केला, त्या माझ्या ताई वाचल्या, त्यांचं कुत्रू हिरा गेलं, तर त्याच्या आधी माझ्या लोकरे परिवारावरती हल्ला झाला, माझ्या काळ्या आदिवासी ठाकर समाजावरती हल्ला झाला बिबट्याचा. विषारी सर्प आहेत, माझ्या आदिवासी बांधवांची पुनर्वसित तिथं घरं आहेत. एक माझी भगिनी होती, तिची डिलिव्हरी होणार होती, ती वेदनाने तळमळत होती, त्यांनी ॲम्ब्युलन्ससाठी फोन केला, रस्ता नाही, ॲम्ब्युलन्स जाणार कशी, इतर वाहन जाणार कसं? शेवटी तिची सांगू नये, पण रस्त्यात डिलिव्हरी झाली, हे आमचं दुर्भाग्य का? त्या रानात जगण्यापेक्षा, इतर शिवारात जगण्यापेक्षा हे मेलीला काय वाईट आहे? आमचा आदिवासी बांधव, आमचा पुनर्वसित आदिवासी समाज, आमचा पेसा कार्यक्षेत्रातील नागरिक एवढ्या यातना सहन करतो. आदरणीय साहेबांनी या कामी भरपूर प्रयत्न केलेत, करतात. मग शासकीय अधिकारी त्याचं पालन का करत नाही? आणि माझं स्पष्ट मत आहे, तहसीलदार साहेब, आपण कोणाच्या तरी दबावाने चाललेला आहात. तुम्ही सांगता मला की अमुक आहे, तमुक आहे, अ ची जागा आहे, ब ची जागा आहे. परिपत्रकाला केराची टोपली दाखवता का? तुम्हाला अधिकार नाही. आणि मी नवीन रस्ते मागत नाही, माझे जुने रस्ते आहेत ते फक्त तोंडावरती बंद आहेत, आतमध्ये नव्वद टक्के खुले आहेत आणि ते पूर्ण बंद आहे, साधी पाऊलवाट सुद्धा नाही. मग माझ्या एवढ्या ग्रामस्थांनी जगायचं कसं? तुम्हाला समजत नाही का काही गोष्टी? आज तीन दिवसापासून इथं माझी महिला बंधू भगिनी सगळे बाल गो लहान मुलं घेऊन इथं बसलेत. तुम्ही आमच्याकडे फिरकायला तयार नाही, आमचं गाराणं ऐकायला तयार नाही, आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. तुम्हाला एवढी गुरमाई आली कुठली? शासनाने तुम्हाला अधिकार दिले, जनतेची सेवा करायचे अधिकार दिले का खुर्च्या सांभाळायचे अधिकार दिले का कुणाला सांभाळायचे अधिकार दिले? माझं स्पष्ट मत आहे, मी घाबरत नाही. माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझी जनता रस्त्यावर येता कामा नये. माझ्या जनतेसाठी मी काही करायला तयार आहे. आणि उद्या ज्या जनतेने आक्रमक भूमिका घेतली त्याला जबाबदार कोण राहील? आज माझ्या माता भगिनी चोवीस तास उपोषणामध्ये बसतात, रात्रंदिवस या ठिकाणी ठाण मांडून बसतात. त्याचा तुम्ही विचार केलाय का? विचार केलाय? कुठल्या काळजाच्या आहात तुम्ही? तुमच्या गावाला, तुमच्या घराजवळ असे रस्ते बिस्त्याचे प्रश्न उद्भवत नाही का? त्याच्या पलीकडे मी सांगेन, वरिष्ठांच्या आदेशांचं पालन करा साहेब. मी तुमचा खूप आदर करतो. तुम्ही बऱ्यापैकी मदत केली, मग आज अशी तुमची भूमिका का आमच्या बाबत? आज आमच्या ही वेळ का येऊन दिली? मी सातत्याने चार वर्ष मी प्रयत्न करतोय रस्ते खुले व्हावे म्हणून, आणि मी तुम्हाला वारंवार, मी दोन दोन दिवसांनी तुमची एक भेट घेतली साहेब. मी तुम्हाला विनंती केली, साहेब माझ्या बांधवांचा, माझ्या ग्रामस्थांचा रस्ता बंद आहे, लक्ष द्या. करतो,
भे- भेट घेतल्यानंतर काय चर्चा केली, काय बोलले ते?
करू, पाहू. मला तालुक्याचं काम आहे, मला तुमच्याकच वेळ द्यायला टाइम आहे का? होईन. तुम्ही दसकऱ्या घाट रस्त्याची एक वर्षापूर्वी स्तन पाणी करूनही निकाल देत नाही. मला निकाल नको साहेब, तुमचे अधिकार द्या. जावा तुम्ही जेसीबी घेऊन जावा, पोलीस फाटा घेऊन जावा आणि तो तोंडावरचे रस्ते खुले करा. ग्रामपंचायतला घ्या बरोबर, तुम्हाला अधिकार आहे साहेब, ते अधिकार आहे, त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करा साहेब. आणि आमच्या या आदिवासी गोरगरीब जनतेला घरात बसवा, रस्त्यावर बसवू नका.
माझी ही तळमळ आहे साहेब, ही तळमळ आहे. माझी माता भगिनी कशी जगते त्यांचं त्यांना दुःख माहिती आहे. आज तुम्ही त्या रस्त्यांवरती शासकीय फंड टाकता, तुम्ही पक्का रस्ता करता, खडीकरण टाकता.
आज कितवा दिवस आहे उपोषणाचा तुमचा?
आज माझा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस.
हो,
काय त्रास होतोय का नाही? नाही.
झाला तरी झाला तरी मी समाजासाठी अर्पण केलाय तो त्रास आहे. मला डायबिटीस आहे, मला शुगर आहे, मी कुठली गोळी सेवन करत नाही, मी अन्नाचा पूर्ण त्याग केलाय. जोपर्यंत प्रशासन माझ्या आदिवासी बांधवांची समस्या तात्काळ दूर करत नाही, जोपर्यंत माझे बंद झालेले रस्ते खुले करत नाही, मी तोपर्यंत ही जागा सोडत नाही. ही माझी ठाम भूमिका आहे.
अजून काय बोलायचंय?
माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती, आपल्या माध्यमातून
तहसीलदार साहेब भेटायला आले होते तुम्हाला?
न्यायालय काही त्याला गरज नाही, समाजाची गरज नाही, ते समाजाच्या सेवेसाठी नाही आहे साहेब, ते इतरांच्या सेवेसाठी आहे, काही सिस्टीमच्या सेवेसाठी ते. आज या समाज, माझा आदिवासी बांधव, माझा पुनर्वसी समाज, माझा ज्येष्ठ वर्ग, माझा वडीलधारी वर्ग, माझ्या भगिनी, माझ्या आया बहिणी, आज ज्येष्ठ नागरिक सगळा या ठिकाणी ठांडवानू बसल्यात, फिरकायला तयार नाहीत. तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. काय आम्ही गुन्हे केले? आम्ही चोऱ्या केल्या? आमचे रस्ते खुले करायला सांगायला आलो आम्ही इथे, आणि तुमचं लक्ष नाही. हे का हा एवढा?